उद्याचा मेळावा ऐतिहासिक, ठाकरे बंधू एकत्र स्टेजवर. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन हिंदी विरोधात आवाज उठवला, त्यामुळे मराठीचा विजय शक्य झाला असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. त्यामुळे उद्याच्या मेळाव्यासाठी आमचे नेते आणि मनसेचे नेते एकत्र तयारी करत असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. उद्याचा दिवस ऐतिहासिक असेल, त्यामुळे राजकारणात नवा बदल घडवणारा दिवस असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला. हिंदीच्या विरोधात ठाकरेंनी मराठीला विजय मिळवून दिला असा दावा देखील त्यांनी केला. या मेळाव्यामुळे शिवसेना सोडून गेलेल्या जुन्या सहकाऱ्यांच्या पोटात भीतीचा गोळा उठलाय, त्यामुळे नैराश्यातून त्यांची वायफळ वक्तव्य समोर येत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. रामदास कदम, एकनाथ शिंदे किंवा इतर शिंदे गटातील नेते काय बोलतात हे सुरूच राहणार आहे. मराठी माणूस उद्धव आणि राज ठाकरे यांच्या निमित्ताने एकत्र आला असला तरी पाच पंचवीस टाळक्यांना ते एकत्र आलेले नको आहे. विशेष करून शिंदे गटाच्या लोकांचं राजकीय भविष्य संपणार आहे, या भीतीपोटी त्यांना अशा कल्पना सुचत आहेत असं देखील राऊत यांनी म्हटलंय. या लढाईत त्या प्रत्येकाचं योगदान उद्या होणाऱ्या मराठी मेळाव्याची संपूर्ण रूपरेषा ठरली आहे. ती ठरलेली रूपरेषा आम्ही आता सांगितली तर उद्या लोकांनी कार्यक्रमाला काय यावं, कार्यक्रमाला जे येतील त्या लोकांचं स्वागत होईल. त्यात काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, डाव्या पक्षांचे नेते असतील, प्रत्येकाचं सन्मानाने स्वागत करणार करण्यात येणार असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. या लढाईत त्या प्रत्येकाचं योगदान आहे हे आम्ही मान्य करू असं देखील राऊत यांनी म्हटलंय. गिरीश महाजन यांच्यावरही गंभीर आरोप. नाशिकमधील प्रवेश थांबावे यासाठी मी माझं मत व्यक्त केलं नाही, मी केवळ भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडण्याचं काम केलं असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. नाशिकमधील एका व्यक्तीनं समाज माध्यमांवर शिवसेनेच्या नेत्यांच्या विरोधात गरळ ओकण्याचा प्रयत्न केला. पोलीस त्या संदर्भात दखल घेत नव्हते, ती व्यक्ती ब्लॅकमेल करत होते, त्यामुळे शिवसैनिकांनी त्यांच्या कानशिलात मारली. मात्र गिरीश महाजन यांनी गुंड लोकांच्या मदतीनं पक्षप्रवेश करून घेतले असल्याचा आरोप राऊत यांनी केला. महाजन यांची अनेक प्रकरणं माझ्याकडे आहेत, ती लवकरच समोर आणणार असल्याचा दावा देखील राऊत यांनी केला.
आणि सांगतो की महाराष्ट्र आणि शिवसेना, शिवसेनेचे वाघ जिवंत आहेत. बरं, मला सवय आहे, तिघांनी मिळून शिवसेना तोडली, म्हणजे महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं की आहोत आम्ही अजून, टायगर है भी जिंदे है, सब जिंदा है जगह जगह पे. आणि पाच जुलैला मराठी विजय दिवस जो आहे त्याचं त्यांनाही आम्ही आमंत्रण देणार आहोत.